तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, ठाकरे गटाची मागणी. केंद्र सरकारने नेहमीच उपेक्षा केल्याचा आरोप. बेकायदेशीर भोंग्यांविरोधात आता होणार कडक कारवाई, कायद्याच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती निश्चित. रेल्वे होणार डबल डेकर, पंतप्रधानांची मंजुरी. प्रवासी मालवाहतूक एकत्र करण्याची योजना पंतप्रधानांशी चर्चेनंतर ग्रीन सिग्नल. जखमी वाघ काय असतो ते दाखवून देऊ, उद्धव ठाकरे यांनी फुंकले महापालिका निवडणुकांचे रणशिंग. स्वबळावर लढायला मनगटात ताकद लागते, एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना सणसणीत टोला. बाळासाहेबांनी पाठ थोपटली असती. मोठी बातमी, एक एप्रिलपासून महागणार महामार्गांवरील प्रवास, पाच ते दहा रुपयांनी वाढणार टोल टॅक्स. वाहनांच्या वर्दळीमुळे वाढला देखभाल दुरुस्तीवरील खर्च. राज्यात बर्ड फ्लू फोफावतोय, मराठवाड्यासह ठाणे रायगडात शिरकाव, चिकनपासून सावध रहा. अभिनेत्यानंतर आता शाळा, पाकिस्तानातून बॉम्बस्फोटाची ईमेलवर धमकी, मुंबई पोलिसांची उडाली झोप. वाल्मिक कराडचं काळं साम्राज्य, बापू आंधळे हत्या प्रकरणाला नवीन वळण, महादेव गीतेंवरील हल्ल्यातही सहभाग, मोठा व्हिडिओ पुरावा समोर. अजित पवार शरद पवार यांच्यात बंद दाराआड चर्चा, व्यासपीठावर मात्र साहेबांबरोबर बसणे टाळले. देशात दोन कोटींवर बांगलादेशी घुसखोर, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत रॅकेट, दलालांकडून पैशांची वसुली. बॉलिवूडमधील चार कलाकारांना धमक्या, कपिल शर्मा, राजपाल यादव, रेमो डिसुजा व सुगंधा मिश्राला ईमेल. धनंजय मुंडेंना झटका, अनेक अधिकारी येणार गोत्यात, हायकोर्टाच्या सुनावणीकडे लक्ष. ठाकरे सेनेला मिळणार विरोधी पक्षनेतेपद, महाविकास आघाडीच्या बैठकीत घेतला निर्णय. पंतप्रधान आवास योजना राज्यात ठप्पच, परवडणाऱ्या घरांची प्रतीक्षा कायम, लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता. लाडकी बहीण योजनेत बांगलादेशी लाभार्थी मिळाल्यानंतर योजनेत होणार मोठा बदल, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली अपडेट. कॅलिफोर्नियात पुन्हा भडकली आग, दहा हजार एकर क्षेत्र खाक, पन्नास हजार लोकांना घरे सोडण्याचे आदेश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.